हिवाळ्यामध्ये हरभऱ्याची भाजी येते, म्हणजे आपण जमिनीमध्ये हरभरा टाकला, उगून आला, वरती कवळा असतो तोपर्यंत आपण त्याची वरचे कवळे शेंडे खोडून एक छान चमचमीत अशी भाजी आपण बनवली जाते. खायला पण चविष्ट असते, हेल्दी असते, पौष्टिक असते आणि पोषकसुद्धा ती तितकीशीच असते. तर काय केलेलं आहे इथे गावावरनं आईने भाजी खोडून दिलेली, फक्त हरभऱ्याचं जे झाड असतं त्याचा वरचा शेंडा खोडून घ्यायचा कवळा आणि व्यवस्थित झटकून बिटकून घ्यायची. आंबट असतो, धुवून अजिबात घ्यायचा नाही. जर तुम्ही औषध वगैरे फवारलेला असेल किंवा बाजारातून तुम्ही जर विकत ही भाजी आणली तर मात्र ती धुवून घ्या. पण जर आपल्या शेतातली जर अशी ताजी लगेच फ्रेश अशी भाजी खोडून आणली तर अजिबात धुवायची काहीच गरज नाही. आता ती बनवायची कशी, तर एकदम सोपी आहे. आलं घ्यायचं आहे थोडंसं, लसूण भरपूर घ्यायचा आहे, हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे, जिरे घ्यायची, मिक्सरला वाटून घ्यायचं. भाजी जरासं झणझणीत बनवा, झणझणीत चांगली लागते. आणि या भाजीला कच्चे शेंगदाणे वापरायचे, साल वगैरे शेंगदाण्याची काढायची नाही आहे, कच्चे वापरायचे. आणि शेंगदाणे जास्त बारीक वाटून नाही घ्यायचे, तर असं जसं आपण चटणीसाठी वाटतो अगदी त्यापेक्षा थोडंसं मोठं ठेवायचं आहे शेंगदाण्याचं धपल्या, असं आपल्याला इथे वाटून घ्यायचं. आता पाणी न घालताच मी इथे वाटून घेतलेले आहे. ही भाजी बनवताना तेलाचा वापर थोडासा जास्त करायचा, म्हणजे चमचमीत होते आणि खायला मग लई टेस्टी लागते. 4 पळ्या तेल घालून घेतलेलं आहे, त्यामध्ये केलेलं वाटण घालायचं आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हलवून घ्यायचं आहे. नंतर ना ही हरभऱ्याची भाजी यामध्ये घालायची आहे आणि व्यवस्थित भाजी मिक्स करून घ्यायची आहे. वाटणामध्ये ती व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे. आणि ही भाजी शिजवताना आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण आपण धुवून वगैरे काही घेतलेली नाही आहे. थोडंसं पाणी घालायचं म्हणजे व्यवस्थित ती शिजली जाते. चवीप्रमाणे मीठ घालायचं 1 चमचा आणि 7-8 मिनटं झाकण ठेवून वाफेवरती तिला शिजवून घ्यायचे. जास्त वेळ आपण पालेभाज्यांवरती झाकण ठेवत नाही, कधीच ठेवायचं नाही, नाहीतर काय होतं भाजीचा रंग बदलतो आणि भाजी हिरवीगार न राहता काळपट होते. 5-6 मिनिटांनंतर ना तुम्ही इथे बघू शकता भाजी आपली शिजली गेलेली आहे. भाजीमध्ये पाणी आहे. आता काय करायचं आहे, ओलातनं असं घालून ठेवायचं आणि पूर्ण पाणी सुकून घ्यायचं आहे. दुसरी एक मस्त ट्रिक तुम्हाला सांगते, ही भाजी बनवताना वरनं जेव्हा पाणी आटत आटत येतं तेव्हा वरनं थोडंसं एक पळीभर कच्चं तेल घालायचं, ज्यामुळे भाजीची चव ना अतिशय अप्रतिम लागते, चविष्ट लागते. एकदा नक्की तुम्ही ही ट्रिक फॉलो करून बघा. जर तुम्ही हरभऱ्याच्या वल्ल्या पानांची भाजी बनवत असाल तर. तेल घालून घेतलं की भाजी परत एकदा चांगली हलवून घ्यायची आणि मग पाणी पूर्ण यामधलं सुकवून घ्यायचं. पानचट अजिबात पाणी ठेवू नका, नाहीतर मग भाजी पानचट लागते. तर इथे पाणी पूर्ण सुकून गेलेलं आहे. भाजीचा कलर तितकासा काही असा काळपट झालेला नाही आहे, छान हिरवागार आहे. जरासा रात्रीची मी ही रेसिपी बनवते, भाजी बनवते, त्यामुळे तुम्हाला एवढं क्लिअरली असा कलर दिसणार नाही आहे. दिवसा बनवला असता तर छान अशी हिरवीगार तुम्हाला दिसली असते. अशा पद्धतीने आज आपण इथे हरभऱ्याची भाजी बनवू.